शेतकऱ्यांना किमान 3 वर्ष कर्जमाफी देता येणार नाही असं वक्तव्य राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी केलंय. दुसरीकडे शेतकऱ्यांचा विरोध डावलून शक्तीपीठ महामार्ग रेटण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्याच्या निषेधार्थ स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आज Kolhapur आत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काळी गुढी उभारून राज्य सरकारचा निषेध करण्यात आला. गुढीपाडव्यानिमित्त आज दिवसभर मंगलमय आणि चैतन्यदायी वातावरण आहे. तर दुसऱ्या बाजूला स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारात काळी गुढी उभारून राज्य सरकारचा निषेध केलाय. विधानसभा निवडणूक काळात महायुतीच्या नेत्यांनी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचं म्हणजेच शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचं आश्वासन दिलं होतं. पण उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शेतकऱ्यांना किमान 3 वर्ष कर्जमाफी देता येणार नाही असं वक्तव्य केलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही अजित पवारांच्या वक्तव्याचं समर्थन केलंय. त्याचवेळी शेतकऱ्यांचा विरोध असतानाही शक्तीपीठ महामार्ग रेटण्याचा प्रयत्न चालू आहे. त्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक बनली आहे. सत्तेवर आल्यानंतर महायुतीच्या नेत्यांना आणि सरकारला शेतकऱ्यांचा विसर पडलाय, ही शेतकऱ्यांची फसवणूक आहे असा आरोप करत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज काळी गुढी उभारून राज्य सरकारचा निषेध करण्यात आला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन झालं.